प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवला ते सिन्नर बंद असलेली बससेवा त्वरित सुरू करावी अशी मागणी येवल्यातील काही प्रवाशांनी येवला बस आगार व्यवस्थापक प्रशांत हिरे यांच्याकडे प्रत्यक्ष भेट घेऊन केली आहे. सिन्नर येथे एम I D C असल्याने विविध कारणांनी येथे प्रवास करावा लागतो. मात्र येवला ते सिन्नर बससेवा गेल्या काही वर्षांपासून बंद असल्याने प्रवाशांची गैरसोय होत असल्याचे आगार प्रमुख यांच्या निदर्शनास आणून दिले. दरम्यान शहरातील फत्तेबुरुज नाक्यावर काही बस थांबत नसल्याने परिसरातील प्रवासी आणि महाविद्यालयीन विद्यार्थी यांची हेळसांड होते. बस प्रशासनाने ही बाब लक्षात घेऊन येवला सिन्नर नामपूर बस सेवा सुरू करावी अशी मागणी करून निवेदनाद्वारे बस स्थानक प्रशासनाकडे करण्यात आली आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अय्यूब शाह, येवला.
साहेबांना मी विनंती करत करत आहे का लवकरात लवकर येवला तर सिन्नर बस चालू करण्यात यावी, कारण खूप पब्लिक चालू आहे, त्यांची खूप फजिती होती येण्या जाण्याची. तर गाड्या अजिबात नाही आहे, गैरसोय झालेली आहे, तर त्यांची सोय करण्यात यावी. सिन्नर आणि नामपूर, येवला तर स- स- य- नामपूर इकडे पण जाण्याला पब्लिक भरपूर आहे, पण त्यांची सोय अजिबात नाही येण्या जाण्याची, तर त्यांची सोय लवकरात लवकर करण्यात यावी. आणि कोपरगाव आ- गाड्या किंवा शिर्डी पुणे गाड्या हे फत्तेगुरु नाक्यावर अजिबात थांबत नाही, तर त्या थांबवण्यात याव्या. आमचे एवढे निवेदन, मी भाजपची कार्यकर्ते आहे, तर आमचे एवढे निवेदन लवकरात लवकर स्वीकारावे आणि त्याच्यावर काहीतरी पर्याय काढावे, ही एवढी विनंती.